आज मी बनवणार आहे अगदी मऊ आणि लुसलुशीत अशी sabudana khichdi. तर ही खिचडी आपण नेहमी उपवासाला खातो किंवा एरवीही आपण हिला नाश्त्यामध्ये बनवून खातो किंवा मुलांनासुद्धा टिफिनला देतो. तर हीच खिचडी आज आपण खूप अशी चविष्ट बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मग आपण झटपट रेसिपी बघून घेऊयात. इथे मी तीन ते चार तास sabudana पाण्यामध्ये भिजत घातला होता. sabudana भिजत घालण्यासाठी आपण जेवढा sabudana घेतला असेल तो sabudana अगदी डुबेपर्यंत एवढं यामध्ये पाणी ॲड करायचं. त्यानंतर चांगला sabudana हा भिजू द्यायचा. तुम्ही बघू शकता sabudana अगदी चांगल्या प्रकारे भिजलेला आहे, कुठेही त्याला खाली पाणी असं साचलेलं नाही. तर अतिशय चांगल्या प्रकारे आपला sabudana जो आहे तो फुललेला आहे. हातावर घेऊन तुम्ही बघू शकता की sabudana जो आहे तो लगेच मेल्ट होतो. याचाच अर्थ असा की sabudana हा चांगल्या प्रकारे भिजलेला आहे. sabudana भिजत घालत असताना पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर खिचडी चिकट होते, त्यामुळे पाणी कमीच घालावं. इथे मी शेंगदाणे घेतले आहेत एक वाटी, याच वाटीने दोन वाटी भरून एवढा sabudanaसुद्धा घेतलेला आहे. शेंगदाणे चांगले भाजून याची मी साल पूर्ण काढून घेतलेली आहे. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण जाडसर असं याला वाटून घेणार आहोत. अगदी या पद्धतीने जाडसरच ठेवायचं, कारण जर पेस्ट बनवली तर sabudanaसुद्धा चिकट होतो, त्यामुळे शेंगदाणे हे जाडसरच वाटून घ्यायचे. आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्ससुद्धा बघून घेऊयात. एक बटाटा घेतलेला आहे, उकडून घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. दोन हिरवी मिरची आहे, थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून एवढं जिरं घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून एवढं सेंधव मीठ आहे, त्याचबरोबर साधं मीठ आहे अर्धा चमचा भरून. साधं मिठाने अगदी आपल्या खिचडीला चांगली चव येते. तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे, यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घालून घेतलेलं आहे. या तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला चांगले लालसर असे तळून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने चांगलं हलवत जायचं, म्हणजे शेंगदाणे जळणार नाहीत आणि याला कलरही छान येईल. तर तुम्ही बघू शकता इथे आपले जे शेंगदाणे आहेत ते चांगले तळले गेलेत आणि लालसर असा रंग आलेला आहे. हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि आपला जो बटाटा आहे उकडून घेतलेला तर तो बटाट्याचे काप करून आपल्याला या कढईमध्ये ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बटाटा तुम्ही इथे कच्चाही वापरू शकता, परंतु जर बटाटा बॉईल करून घेतला तर त्याची फार छान लागते खिचडीमध्ये. त्यामुळे हे जो बटाटा आहे तो बॉईल करून घ्या शक्यतोवर आणि अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घ्या. तर तेलामध्ये आपला जो बटाटा आहे तो चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, हा सुद्धा आपण काढून घेऊया. ज्या प्लेटमध्ये आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहे त्याच प्लेटमध्ये बटाटासुद्धा काढून घ्यायचा आहे. बटाटा इथे काढून घेतलेला आहे मी आणि यामध्ये एक टेबलस्पून एवढं आपण इथे तूप घालून घ्यायचं आहे.
तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तेलाच्या ऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे अर्धा टेबलस्पून जिरे आपण टाकलेलं आहे, त्याचबरोबर हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि चांगलं फ्राय झालं म्हणजे आपलं जे शेंगदाण्याचं कूट आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. हे टाकल्यानंतर अगदी भराभर असं फिरून घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते आधीच भाजलेलं असतं आणि जर आपण जास्त वेळ लावला तर ते जास्त भाजेल आणि आपल्या खिचडीची चव बिघडेल. तर हे भराभर हलवून झाल्यानंतर यामध्ये लगेच sabudanaसुद्धा घालून घ्यायचा आहे. sabudana घातल्यानंतर याला असं भराभर चांगलं फिरून घ्यायचं आहे. हे चांगलं फिरून घ्यायचं म्हणजे आपलं जे शेंगदाण्याचं कूट आहे आणि sabudana जो आहे तो चांगला मिक्स होईल. हे सगळं मिक्स झालं की यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. साधं मीठ आहे, त्याचबरोबर साधं मीठसुद्धा आहे, दोन्हीही अर्धा अर्धा टेबलस्पून आपण इथे टाकलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. जर उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्याचबरोबर इथे आपण जे बटाट्याचे काप आहेत ते तळून घेतले होते ते सुद्धा इथे घालून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं असं भराभर फिरून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपले जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचा जो स्वाद आहे तो एकमेकांमध्ये चांगला मिक्स होईल आणि आपली जी खिचडी आहे ती खायला अतिशय छान लागते. यामध्ये मी साधं मीठ वापरलेलं आहे. या मिठाची चव खूप छान लागते खिचडीमध्ये, त्यामुळे स्किप करू नका. हे जे मीठ आहे ते तुम्ही टाकल्यास खिचडीची चव ही खूप चांगल्या प्रकारे येते. त्याचबरोबर इथे आपण थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरणार आहोत. खिचडी ही लाल तिखट टाकल्याने हिचा जो रंग आहे तो अतिशय छान दिसतो. खिचडी जशी खायला अप्रतिम लागते त्याचबरोबर दिसायलासुद्धा ती अप्रतिम असली पाहिजे, त्यामुळे थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं म्हणजे आपली जी खिचडी आहे तिचा रंगसुद्धा खूप छान येतो. हे सगळं टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करत घ्यायचं आणि गॅस हा अगदी लो फ्लेमवर करून घ्यायचा, कारण गॅसची फ्लेम ही जर वाढवली तर इथे आपलं जे तेल आहे हे अगदी आपण कमी यूज केलेलं आहे, त्यामुळे चिकटण्याची भीती असते. तर इथे सगळं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण एक दोन मिनटापर्यंत यावर झाकण ठेवून वाफेवर होऊ देणार आहोत. झाकण ठेवण्याआधी गॅसची फ्लेम बंद करावी आणि नंतर झाकण ठेवावे, नाहीतर खिचडी आपली खाली डागल्यासारखी होईल. तर इथे आपली जी खिचडी आहे ही तयार झालेली आहे. अगदी चवीला अप्रतिम, त्याचप्रमाणे रंगही हिच्यावर छान आलेला आहे. तर चला मग आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच तुम्हाला रोज रोज रेसिपीज बघायला मिळतील. आपण जे तळलेले शेंगदाणे होते ते सुद्धा वरतून घालून घ्यायचे आहेत. जर तुम्ही या पद्धतीने खिचडी बनवली तर न खाणारे सुद्धा sabudana खिचडी ही आवडीने खातील. तर हे शेंगदाणे जे आहेत याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं आणि नंतर वरतून टाकून घ्यायचे.
हे तळलेले शेंगदाणे चवीला अगदी अप्रतिम लागतात. आपली मऊ लुसलुशीत खिचडीही तयार आहे खाण्यासाठी.